ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रोहित देविदास गांगुर्डे याचे दामोदर हाईट्स, जुनी तांबट लेन येथे मेन्सवेअर दुकान असून या दुकानात जाऊन सचिन सोनवणे व रितेश सोनवणे या संशयितांनी शुक्रवारी सायंकाळी रोहित गांगुर्डे याला तुझा मित्र सोनू याने माझ्या पत्नीला फ्रेंड रिक्वेस्ट का पाठवली अशी विचारणा करीत शिवीगाळ केली. तसेच संशयित रितेश सोनवणे याने रोहित गांगुर्डेला हातातील लोखंडी रॉडने हात, पाय व पाठीवर जोरदार वार करीत पुन्हा आमच्या नादी लागलास तर जिवंत सोडणार नाही असा दम दिला.
माझं नाव रोहित देविदास गांगुर्डे. माझ्या शॉपचं नाव the boys collection. माझ्या शॉपचा ॲड्रेस आहे जुनी तांबट लेन, दामोदर हाईट, शॉप नंबर 3. इथे सचिन सोनवणे व त्यांचा बंधू रितेश सोनवणे हे दोघं बंधू भाऊ आले माझ्या दुकानावरती. ते मला म्हटले का तुझ्या भावाचं, तुझा मित्र आहे, माझ्या भावाच्या वहिनीला रिक्वेस्ट पाठवली त्यांनी फेसबुकला, त्यांनी ती रिक्वेस्ट कवर पाठवली. त्याच्यामध्ये माझा कोणत्याही प्रकारचा संबंध नसून त्यांनी मला डायरेक्ट गच्ची धरून मला बाहेर ओढलं दोघा भावांनी आणि मला लोखंडी दांड्यांनी मारहाण चालू केली आणि मला म्हणे माझ्याकडे चाकू असता तर मी तुझा इथंच मर्डर केला असता. याची धमकी दिली मला 3 ते 4 दिवसामध्ये जीवे ठार मारण्याची धमकी दिली. तर भद्रकाली पोलीस स्टेशनमध्ये ह्या संदर्भात मी कंप्लेंट नोंदवलेली असून 2 दिवसापासून त्यांना कोणत्याही प्रकारची अटक अजून झाली नाही आहे. एकच मागणी का आम्हाला न्याय पाहिजे, जे काय असेल त्यांनी जे काही कृत्य केलेलं आहे त्याच्याबद्दल मला न्याय पाहिजे.
सदर गुन्ह्याबाबत भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.